नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे श्रीगोंदा या मतदारसंघामध्ये आणि इथं तिरंगी लढत होणार आहे. तर बघूया आपण इथल्या सामान्य लोकांशी मी चर्चा करतोय. तर मला सांगा, हे गाव कुठलं?
आंबेलवाडी.
आंबेलवाडी.
हो.
बर, आणि तुमचं नाव आहे?
अर्जुन लाटे.
बर, तर मग काय कशी कुणाची हवा आहे?
या ठिकाणी असं आहे
हां.
की पाचपुते साहेबांचं कार्य चांगले आहे, कामं चांगले आहेत प्रत्येक गावामध्ये.
बबन पाचपुते.
हो हो, त्यांचे चांगले कामं चालू आहेत.
बर, हां, बर
आत्ता सध्या आमच्या आंबेलवाडी गावामध्ये आत्ता सध्या 50 लाखाचे कामं चालू आहेत आमच्या गावामध्ये.
बर बर.
त्याच्यामुळं असं वाटतं.
आणखी हे एक बबन पाचपुते हे एक उमेदवार, दुसरे उमेदवारांची नावं सांगा, म्हणजे नागवडे वगैरे ते.
एक नागवडे साहेब आहेत, ते Anuradha nagawade, ते आमच्या इकडे एकदा उभा होते.
बर. हा, Anuradha nagawade ना त्या शिवसेनेकडनं.
तर हो, हा, आमच्या इकडे पहिल्यांदा ते 2009 साली उभा होते, पण ते पडले.
बर बर.
पण त्यांनी आमच्या इकडे समजा सगळा संपर्क तोडून टाकला.
आणि जगताप तिसरे उमेदवार आहेत ते,
ते बी समजा स्ट्रॉंग स्ट्रॉंग उमेदवार rahul jagtap.
त्यांचं नाव काय? बर, अच्छा, अशी तिरंगी लढत होते.
हो हो
बर, मग आता हे जे बबन पाचपुते आहेत ते पूर्वी शरद पवारांकडे होते, त्यांनी भरपूर त्यांना कॅबिनेट मंत्री पद वगैरे दिली, तरी ते इकडे बीजेपीकडे पळालेत,
हो, बीजेपीकडे काय पळाले म्हणजे त्यांना नाही नाही, ते पडले, पण त्यांचं काय आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे.
पण पडले ना परत. <laughs> बर
आणि आपण समजा ते सर्वसामान्य जनतेला विचारणारे आहेत, असं आहे.
बर, अच्छा, मग हवा कोणाची, म्हणजे कोण येईल तुम्हाला वाटतंय?
म्हणजे माझा अंदाज माझ्याप्रमाणे बहुतेक विकी पाचपुतेच येणार.
बर, तुम्हाला काय वाटतं?
राहुल दादा निवडून येणार.
बर, काय राहुल दादा का निवडून येणार तुम्हाला असं वाटतं?
का माहित आहे, गोरगरिबाचा माणूस आहे.
बर,
हे सगळे पुढारी नेते आहेत मोठाले, हे पालकमंत्री झाले, यांना वनमंत्री झाले, यांनी काय केलं आत्तापर्यंत?
हा हा, बर
हा, यांच्या लेवलच्या हिशोबाने काहीच नाही ना.
बर
त्याच्यामुळं मग ते राहुल दादा माझे आमदार आहेत आणि त्यांना आत्ता तिकीट कापलं गेलं, त्यांचं तिकीट दुसऱ्याने विकत घेतलं, म्हणून त्यांना अपक्ष भरावं लागलं, पण तेच निवडून येणार.
बर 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 बर. तुम्हाला काय वाटतं? हा सांगा की.
काय कोणी येईन ते येईन.
हो, पण तरी पण आता लोकशाहीत मिळालेला अधिकार आहे, तुम्हाला बोलायचा अधिकार आहे.
ठीक झालं ते मग देता नाही ना आपल्याला ज्यावेळेस द्यायचं, आपल्याला जो योग्य योग्य जो उमेदवार असेल त्यालाच देणार येतं ना.
5 वर हे आता इलेक्शन झालं की तुम्हाला कोणी विचारणार नाही. आता कोण आहे योग्य?
मग काय आहे तिन्ही पैकी आता ते सांगून थोडाच येणार आहे का?
बरं, तिघांमधला फरक सांगा.
तिघा मधला तिघं बी कामाचेच म्हणायचं.
बर,
हा.
हा तुम्ही सांगा साहेब, एक मिनिट. हा, कुणाची हवा आहे?
राहुल दादा.
बर, काय एवढे कॉन्फिडन्स नाही बोलताय?
ते सर्वसामान्य जनतेचे नेते.
बर.
हे बाकीचे सगळे साखर सम्राट बलाढ्य यांच्याकडे कारखाना आहे, पण हे सर्वसामान्य जनतेचे नेते.
बर, अच्छा. हे सरकार कसं वाटतंय हो?
सरकारचा आता लय राडा झालेला आहे, सरकारचं नाही बोलू शकत आपण, काय होईल हा कोणाचं येईन काय होईन ते पुढचा विषय आहे.
ते राडा सांगा की काय काय राडा झालाय. नाही नाही, येणारच नाही. हे आताचं जे सरकार आहे eknath shinde, त्याच्यानंतर Devendra Fadnavis आणि ajit pawar, हे जे त्रिकूट आहे ते कसं वाटतंय?
आता त्रिकुटावर नाही बोललेलंच बरं आहे.
बर. अच्छा.
सरकारवर नाही, आपल्या इकडं नेत्यांवर चाललंय ना.
बर बर. मग हे तिन्ही नेत्यांमधला फरक सांगा. हे जे rahul jagtap आहेत यांचे तुम्ही सांगितलं की ते सर्वसामान्यांचा नेता आहे, तर त्यांची काय ठळक वैशिष्ट्ये सांगा ना, पाच सहा वैशिष्ट्ये, म्हणजे केलेले काम असतील, लोकांमधनं मिसळलं असेल, त्यांची दूरदृष्टी, त्यांचा हे प्लान काय आहे मतदारसंघाच्या विकासाचा?
आता त्यांचा वैयक्तिक प्लॅन हा त्यांच्याकडेच असेल पुढचा.
बर.
आणि कारखान्याच्या माध्यमातून ऊस तोड, शेतकऱ्यांचे ऊस तोडणी करणं टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी.
बर. बर.
परत ज्यावेळेस ते आमदार झाले त्यावेळेस ज्या ज्या गावांना जे जे शब्द त्यांनी दिले ते ते त्यांनी पूर्ण केले.
हो. बर. अच्छा. हा, तुम्ही सांगा. होय,
नाही, त्यांची घेतली तरी भरपूर.
घेतली. हा, बर. हा, या या या, मोबाईल नंतर बोला, नंतर. हा, नंतर बोला. चला, हा सांगा कोणाची हवा आहे?
राहुल दादांची. राहुल दादांची.
हा, राहुल दादांची. बर, कशामुळं?
माणूस चांगला आहे, तरुणातला तरुण हे माणूस आहे, चांगला माणूस कामाचा.
बर. बर. अरे बबन पाचपुते ते काहीतरी वारकरी आहेत ना?
वारकरी आहेत का काय आहेत आपल्याला नाही माहिती.
कीर्तनकार आहेत ना काहीतरी?
कीर्तन करा तर आपल्याला नाही त्यांचा एवढा संपर्क. राहुल दादाशी चांगला संपर्क आहे आमचा.
बर, अच्छा. आणि ते तिसरे उमेदवार आणखीन आहेत, नागवडे, महिला आहेत ना त्या, त्या कशा आहेत?
हम्म. त्यांचं बी सांगता नाही यायचं, कारण की त्यांचा इकडं श्रीगोंद्याचा श्रीगोंदा सोडला तर इकडं जादा म्हणजे हे नाही, संवाद नाही,
बर, अच्छा. इकडे त्यांचा संपर्क नाही.
संपर्क नाही जादा.
बर, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मतदान आहे का नाही? मतदान आहे नवीन?
नाही नाही, आमचं नाही.
या.
बोल बोल ना, बोला, काय अडचण?
बोला, कोणाची हवा आहे?
राहुल दादा.
बर, का?
चांगले आमदार आहेत, पहिल्यापासून चांगले कामं केलेली आहेत.
बर. आणि पाचपुते?
पाचपुतेंचं नाही, नवीन उमेदवार आहे आणि हा कधी संपर्कात नाही, कधी कामं नाही येत नाही का.
बर.
त्यांच्या वडिलांचे होते पण यांचे नाहीत ना, हा कधी संपर्कातच नाही, त्याच्यामुळं काही सध्या त्यांची हवा नाही इकडे.
बर. बर. नाही नाही, निवडणुकीत कोण, बबन पाचपुते आहेत की कोण आहे उभा?
विक्रम पाचपुते.
त्यांचा मुलगा आहे.
हां.
बर, मग त्यांचं काम नाही का इथं?
काम नाही त्यांचं.
बर. अच्छा.
ते एकदा निवडून गेले का परत येत पण नाहीत.
बर.
जनतेच्या सुखदुःखात नाही, कशात नाही, काय नाही.
बर, अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.